हॅलो हॅलो
स्पीकर नाही का तुमचा?
सर नमस्कार बालाजी पाटील चाकूरकर बोलतो धुळे अ, कौशल्य विभागाचे सहाय्यक आयुक्त बोलताय ना सर?
हां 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 हो हो साहेब हा आयुक्त म्हणजे वाकोडे साहेब होते आता माझ्याकडे ते काही बदलून गेले म्हणून माझ्याकडे दिलेले आहे साहेब.
चार्ज आहे का सर आपल्याकडे?
हो हो माझ्याकडे चार आहे अजून कोणी आलं नाही म्हणून. हो हो बोला ना बोला ना.
बर. मी बालाजी पाटील चाकूरकर बोलतो महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा.
हो हो हो. हां हां बोला.
सर ते नऊ दिवस झालं सुटरेपाडा या ठिकाणी एक प्रशिक्षणार्थी उपोषणाला बसलेला आहे. त्याबद्दल आपलं काय काय तुम्ही दखल घेतली सर त्याची?
हां हां. दखल नाही आम्ही वरती पाठवून दिलं साहेब आमचं जे ते हे जे ते हे दिलं होतं ना त्यांनी निवेदन बिवेदन आम्ही सर्व आमच्या वर
नाही तुम्ही निवेदन दिला ती गोष्ट ठीक आहे पण त्यांचं उपोषण शासकीय पातळीवर अम, यशस्वी व्हावं आणि सुटावं आणि त्याचा प्राण वाचावा याकरिता काही आपल्या काही कौशल्य विभागानं काही प्रयत्न केलेले मला तर दिसत नाहीत सर.
पाठवून दिलेलं आहे हो. हम्म. हां. हो हो. नाही ते आमचं ते वरती होतं जे पदार्थ भाग असल्याने वरती वरच्या पातळीवरची गोष्ट आहे ना आपण काही करू शकत नाही त्यांना.
नाही पण तुम्ही तुमच्या पातळीवरती त्याला विनंती करणे किंवा त्याला काहीतरी आम्ही शासनाला सांगितलंय शासना शासन विचाराधीन आहे नाही आहे.
मग आलो होतो त्या दिवशी त्यांना त्या दिवशी निवेदन द्यायला आलो होतो आम्ही त्यांना सांगितलं आम्ही सर्व बुवा आम्ही सर्व तुमच्या वरती हे पाठवून दिलं आमचे साहेब पण बोलले उपायुक्त साहेब नाशिकचे ते सुद्धा बोलले त्यांच्याशी.
हा. हा.
मग ते म्हणे बुवा मला लेखी कागदच पाहिजे म्हणता बुवा डायरेक्ट फडणीस साहेबांचा. डायरेक्ट मला परवानगी ऑर्डरच पाहिजे तेव्हा मी उपोषण सोडेल म्हणतात आपल्या हातात आहे का एवढं सर्व काही?
अच्छा.
वरती साहेब सर्व हे.
नाही मग हे शासनानं पण त्यांची दखल घ्यायला पाहिजे. तुम्ही आता कलेक्टर साहेबांना बोलेल. आपल्याकडे कलेक्टर साहेबांचा नंबर असेल तर मला एस एम एस करता का?
हो हो हो. नाही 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 ते कलेक्टर साहेबाचा नंबर नाही साहेब आपल्याकडे. ते मॅडम आलेले असतात तिथे आता.
बर. हा काय म्हणाला?
तिथे मॅडम आहे आता त्या धुळ्याला.
कलेक्टर मॅडम आहे का?
हा कलेक्टर मॅडम आहे आता.
काय नाव आहे त्यांचं?
भाग्यश्री विस्पुते.
भाग्यश्री
विस्पुते.
विस्पुते. आपल्याकडे नंबर नाही का त्यांचा?
नाही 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 त्यांचा नंबर नाही आपल्याकडे.
बर मी उपलब्ध करून घेतो. तुम्ही केव्हा येणार आहे धुळ्यामध्ये?
हो. उद्या उद्या आहे ना उद्या.
अं, तुम्ही या मी आता आज आम्ही पोहोचतोय धुळ्यामध्ये. एक तास तासाभरामध्ये अर्ध्या तासामध्ये पोहोचतोय तिथे.
हां हां हां.
आता हे आंदोलन अधिक तीव्र होईल आणि झालेल्या होणाऱ्या परिणामाला आपलं शासन प्रशासन कौशल्य विभाग अं, त्याला जबाबदार राहील सर.
हां हां. हो हो. हो हो.
कारण एक व्यक्ती नऊ दिवस झालं मरतोय त्याच्याबद्दल कोणच बोलत नाही.
हो हो.
अहो आझाद मैदानावर पाचव्या दिवशी चौथ्या दिवशी आंदोलन सुटलं लोकांचं.
हो. हो हो.
म्हणजे गरीब प्रशिक्षणार्थी आहे आणि रोजगार मागतोय शिकलेला पोरगा आहे आणि प्रशिक्षणार्थ्यांना आता कायमस्वरूपी रोजगाराचा मुद्दा घेऊन लढतोय त्यांच्या बाबतीत शासन एवढं उदासीन?
हो हां. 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 हा आपण यांचं पाठवून दिलं ना वरती यांनी दिलं सगळं हे.
नाही नाही एवढं नुसतं पाठवून नाही तुमचा प्रशिक्षणार्थी येतो.
आपण हा मग हं, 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 मग
त्याला न्याय मिळवून देण्यासाठी तुमचे प्रयत्न आणखी शीघ्र व्हायला पाहिजे.
हा हं,
तुमचे प्रयत्न आग्रहानं शासनापर्यंत पोहोचवले पाहिजे. हे आता पूर्ण महाराष्ट्र पेटेल आता ह्या सगळ्या गोष्टीमुळं.
हा हं, हा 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 हा
नऊ दिवस त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या परिवाराला कोण सांभाळणार आहे?
हो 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 हो
कोण जबाबदार आहे? याची नैतिक जबाबदारी कोण घेणार आहे? तो जर आता उद्या त्याच्या किडण्या फेल झाल्या तर याच्या किडण्या फेल झाल्यानंतर तो जगणार आहे का वाचणार आहे का?
त्याचं काय ते आता ते हा हो हो
नऊ दिवस झाला तो आज पाणी पित नाही अन्न घेत नाही.
हो हो हो
या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे? नैतिक जबाबदारी कोणतरी स्वीकारावं लागेल याची आणि पुढाकार घेऊन राज्य शासनाला आपल्याला हे प्रश्न लक्षात आणून द्यावं लागेल सर.
हो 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 अं, काय आम्ही वरिष्ठ कार्याला कळवून दिलं आम्ही असं त्यांचं सर्व हे आपण पाठवून दिलं वरती.
नाही नुसतं वरिष्ठ कार्यालयाला कळून नाही.
हा मग मग हं, हं,
त्या ठिकाणी आजपर्यंत अद्यापपर्यंत शासनाचा प्रशासनाचा कोणताच अधिकारी आलेला नाही.
हं,
हे अत्यंत निषेधार्ह बाब आहे.
हं,
मी आता कलेक्टर मॅडमना बोलतो आणि माननीय पालकमंत्री जयकुमार रावल साहेबांनाही बोलतो.
हं, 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 हो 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 हो
पण हे इतकं इतकं वाईट व्हायला नको होतं. एका माणसाच्या मानवतेच्या दृष्टिकोनातून कुणी त्याला समजून सुद्धा सांगायला तिथं जात नाही.
चालेल उद्या
तुम्ही पहिल्या दिवशी गेलात आज आठ दिवसानंतर पुन्हा तुम्ही सुद्धा गेला नाहीत.
हं, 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 हं. नाही आता आपण कसं काय जाणार साहेब ते डायरेक्ट म्हणा मला कागद पाहिजे आपण तिथे जाणार कसं आता आपण आपलं आपण
नाही नाही मग तुम्ही शासनाला लक्षात आणून मग तो मरू जा का?
ते वरचे हं?
मरू जा का?
हं,
तो मरू जा. आज राज्याचं सरकार सरकार त्या आझाद मैदानावर आहे.
हं,
म्हणजे जनरेटर जास्त झाला म्हणून सगळं सरकार तिथं जातं.
हं,
आणि इथं
हं,
स्वतःच्या कायमस्वरूपी रोजगारासाठी एक प्रशिक्षणार्थी नऊ दिवस झाला मरतोय.
हो हो
त्याच्याबद्दल सरकारचा प्रतिनिधी कोणच येत नाही.
हो
हे अत्यंत निंदनीय बाब आहे ही निषेधार्ह बाब आहे. असू द्या सर तुम्ही या उद्या.
हो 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 चा- हो
आपण बघूया काय हे सरकारला कसं वाकवायचं आणि कसं झुकवायचं हे आम्हाला पण कळतं.
हो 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 चालेल चालेल हो चालेल.
ठीक आहे या सर तुम्ही उद्या. उद्या या.